श्री गुरुचरित्र कथासार अध्याय तेविसावा. ब्रह्मराक्षसाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, बाळा नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी आपली अगम्य लीला दाखवली. त्यांच्या कृपादृष्टीने त्या दरिद्री ब्राह्मणाच्या वांज म्हशीला दूध आले. दुसऱ्या दिवशी कोणी ग्रामस्थ त्याच्या घरी आले व माती वाहून नेण्यासाठी म्हैस मागू लागले. तेव्हा तो म्हणाला, माझी म्हैस दूध देऊ लागली आहे, आता मी तिला माती वाहू नेण्यासाठी देणार नाही. मग त्याने त्यांच्या समक्षच दोन भांडी भरून दूध काढले. ते पाहून लोकांना नवल वाटले. कालपर्यंत माती वाहणारी ही वांज म्हैस आज अचानक दुभत्ती कशी झाली, असे म्हणून ते गावात पसरले. हे वृत्त हा हा म्हणता सर्वश्रुत झाले. ही वार्ता ग्रामाधिपती राजाला कळताच तो चौकशीसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. ब्राह्मणाने राजाला सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून राजालाही श्रीगुरूंच्या भेटीची उत्कंठा लागली. तो आपल्या परिवारासह संगमावर गेला. तेथील अरण्यात एकांतात राहणाऱ्या श्रीगुरूंचे दर्शन घेतले. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यांची भावभक्तीने स्तुती केली व विनम्रतेने म्हणाला, स्वामी, आपल्या सुखद दर्शनाने मी खरोखरच धन्य झालो आहे. आपण ईश्वरी अवतार आहात, भक्तांना तारण्यासाठी आला आहात. असे असताना या अरण्यात का राहता? आपण गावात येऊन राहिलात तर आमच्यावर मोठे उपकार होतील. गाणगापूर पावन होईल. मी आपल्यासाठी मठ बांधतो. तेव्हा भक्त कल्याणास्तव प्रकट होण्याची वेळ आलेली आहे हे लक्षात घेऊन श्री गुरूंनी राजाच्या प्रस्तावास मान्यता दिली. गुरूंचा होकार मिळाल्याने राजाला खूप आनंद झाला. त्याने श्री गुरूंना पालखीत बसवले आणि नानाविध वाद्यांच्या गजरात समारंभपूर्वक नगराकडे नेले. वेशीवर जमलेल्या लोकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यांना औक्षण केले आणि सन्मानाने नगरात नेले. त्या गावाच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होता. त्याच्याजवळ एक कोसाड घर होते. त्या पिंपळावर एक महाभयंकर ब्रह्मराक्षस राहत असे. तो अतिशय क्रूर होता. मनुष्यांना खायचा. त्याच्या भीतीने भीतीने लोक तेथे जराही फिरकत नसत. श्रीगुरूंची पालखी त्या पिंपळापाशी आली तेव्हा तो ब्रह्मराक्षस त्यांच्या सन्मुख मनुष्य रूपात प्रकट झाला व त्यांचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मी घोर अंधकारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझी पूर्वार्जित सर्व पातके नष्ट झाली आहेत. कृपा करून माझा उद्धार करा. मी तुम्हाला शरण आहे. कृपाळू श्रीगुरूंनी त्याची आर्तता जाणली. आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवून ते म्हणाले, असाच संगमावर जा, तेथे नदीत स्नान कर, तू मुक्त होशील. श्री गुरूंच्या आज्ञेने तो ब्रह्मराक्षस संगमावर गेला. तेथे स्नान करून काठावर आला आणि धारण केलेला मानवी देह सोडून तत्काळ मुक्त झाला. तो प्रकार पाहिलेले लोक आश्चर्य करू लागले. ते म्हणाले, गाणगापुरात आलेले यतीश्वर साक्षात त्रयमूर्ती आहेत. त्यांचे चरण दृष्टीस पडले हे आपले भाग्य. असो. राजाने श्रीगुरूंसाठी एक सुंदर मठ बांधून दिला.
तो त्यांची नित्य भक्तिभावाने पूजा करीत असे. श्रीगुरु अनुष्ठानासाठी रोज संगमावर जात व मध्यान्ह समयी गावामध्ये परतून येत. एखाद्या वेळी राजा त्यांना पालखीत बसून इष्ट त्या ठिकाणी घेऊन जाई. त्यावेळी राजाचा दळभारही बरोबर असे. श्रीगुरूंना या ऐश्वर्याची, लवाजम्याची काय आवश्यकता होती? पण राजा अत्यंत भाविक असल्यामुळे भक्ताधीन श्रीगुरु त्याला समाधान वाटण्यासाठी त्याच्या इच्छेला मान देत असत. हळूहळू त्याची सर्वदूर ख्याती झाली. त्यावेळी कुमसी गावात त्रिविक्रम भारती नावाचा एक तपस्वी ब्राह्मण राहत होता. त्याला तिन्ही वेदांचं ज्ञान होतं. तो नृसिंहांची नित्य मानसपूजा करीत असे. त्याने श्रीगुरूंची कीर्ती ऐकली आणि मनोमन म्हणाला, पालखीतून हिंडणे, लोकांच्या इच्छेनुसार वागणे, ऐश्वर्यात राहणे हे खेळ चतुराश्रमाला शोभत नाहीत. हा यती नक्कीच दांभिक असला पाहिजे. तो त्याची निंदा करू लागला. श्रीगुरु अंतर्ज्ञानी होते. त्यांनी ही गोष्ट तत्काळ जाणली आणि त्याला भेटण्याचे ठरवले. नामधारका, त्यानंतर काय नवल घडले ते वर्तमान सांगतो, ऐक. श्री गुरूचरित्र कथासार अध्याय चोवीसावा. त्रिविक्रम भारती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, कुमसी गावचा त्रिविक्रम महामुनी हा आपली दांभिक संन्यासी म्हणून लोकांमध्ये निंदा करतो आहे. हे श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी जाणले होते. वेदज्ञ त्रिविक्रमाकडून नकळत साधू निंदेचे पाप घडत होते, म्हणून त्याला प्रत्यक्ष भेटून त्याचा गैरसमज दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तेथे जाण्याचे ठरवले. राजाने त्यांच्या प्रवासाची तयारी केली. पालखी सजवली, अश्व गज शृंगारले, दळभार सिद्ध केला. मग श्रीगुरूंची स्वारी वाद्यांच्या गजरात गाणगापुराहून कुमसी गावी निघाली. त्यावेळी त्रिविक्रम भारती नृसिंहांची मानसपूजा करीत होता, पण काही केल्या दृढ ध्यान लागेना. मनपटलावर उपास्य दैवाची मूर्ती प्रकट होईना. काय प्रकार आहे त्याला काहीच कळेना. तो चिंतामग्न झाला. आज माझे इष्टदैवत अशी उपेक्षा का करीत आहे? माझी एवढ्या वर्षांची आराधना, माझे तपसामर्थ्य आज व्यर्थ झाले, असे अनेक विचार त्याला बैचैन करू लागले. त्याने डोळे उघडले तोच नदीतीरावरून श्रीगुरूंची पालखी त्यांना दिसली. त्या पालखीत श्रीगुरू त्रिविक्रम भारतीच्या इष्टदेवतेचे अर्थात नृसिंहाचे रूप घेऊन बसले होते. त्यांच्या समवेत आलेल्या राजाच्या दळभारातील सर्व सैनिक श्रीगुरूंसारखीच दंडधारी संन्यासी आहेत असे दिसले. ते दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले. त्याचा सर्व ताठा, ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. आपण जे पाहत आहोत तो भ्रम आहे.
ती सत्य हेच त्याला कळेना. तो पालखीपाशी धावला. पालखीत विराजमान असलेल्या नृसिंहाला, आपल्या इष्टदैवताला वंदन केले व विनम्रतेने म्हणाला, महाराज, आपण मला नृसिंह रूपाने दर्शन दिलेत, मी धन्य झालो. आपल्या समवेत असलेली ही सर्व दंडधारी यतिमंडळीही एकसारखी दिसत आहेत. तुमचे स्वरूप अचिंत्य आहे, ते मज पामराला कसे कळणार? म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दासावर कृपा करून त्याला निजस्वरूपात दर्शन द्या. त्याने श्रीगुरूंची मनपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झाल्या झालेल्या श्रीगुरूंनी आपली योगमाया आवरून त्याला शिवसमान तेजस्वी असे निजरूप दाखवले आणि म्हणाले, तू आमची निंदा करतोस, आम्हाला दांभिक म्हणतोस. हा तुझा गैरसमज दूर करण्यासाठीच मी येथे आलो आहे. तुला तुझ्या मानसपूजेतील नृसिंह मूर्तींचे दर्शन झाले ना? मग मी दांभिक आहे की नाही ते तूच ठरव. विक्रम भारतीच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता. श्रीगुरु आपले दैवत एकच आहेत. श्रीगुरु हेच चराचराची व्याप्त परमात्मा आहेत याची त्याला खूण पटली होती. तो श्रीगुरूंना शरण गेला. त्याने स्वतः स्वतःकडून अज्ञानाने घडलेल्या चुकीची क्षमा मागितली व म्हणाला, गुरुदेव, आपण करुणासागर आहात, या बालकाचा उद्धार करा. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, वत्सा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. तुला सद्गती प्राप्त होईल. परमार्थ साध्य करून तू ईश्वराशी एकरूप होशील. तुला पुनर्जन्म नाही. त्रिविक्रम भारती तयारीचा साधक होता. त्याचा अल्पदोष दूर करणे आवश्यक होते. ते कार्य साध्य करून श्रीगुरूंनी त्याचा उद्धार केला. त्यानंतर ते गाणगापुरास परतले. नामधारका, गुरूंना व्यक्ती समजण्याची चूक कधीच करू नये. ते त्रिदेवांचे एकत्रित सामर्थ्य असलेले परमात परात्पर परब्रह्म स्वरूप असतात. त्यांना शरण जावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे.